राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जांदरावाडीचे भारत कुंडले यांचा असंख्य कार्यकर्त्यांसोबत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. जानरावाडी ग्रामपंचायत तसेच सोसायटीवर वर्चस्व असलेले भारत कुंडले यांनी ग्रामपंचायत सदस्य सोसायटी संचालक यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांसोबत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य राजू बिसुरे पोपट बिसुरे धनंजय कुंडले उपसरपंच रुपाली बिसुरे सदस्य किता देशिंगे दीपाली कवटेकर वैशाली हराळे यांच्यासह सोसायटीचे सदस्य भारत कुंडले अजित बिसुरे बबन देशिंगे सुभाष कदम भारत कुंडले तुकाराम साबळे मारुती निकम राजश्री शिंदे पद्मिनी जाधव लक्ष्मण कुंडले यांचा प्रवेश संपन्न झाला सोसायटी चेअरमन भारत कुंडले हे अजितराव घोरपडे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात अजितराव घोरपडे यांचा मतदार बदलल्याने स्थानिक समस्या सोडवण्यात अडचण निर्माण होत होती समित कदम यांचे सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या विकास कामावर प्रभावित होऊन त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला त्यांच्यामार्फत गावाच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास भारत कुंडले यांनी व्यक्त केला यावेळी ज्येष्ठ नेते महादेव कुर्णे जिल्हा अध्यक्ष आनंद सागर पुजारी शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे मिरज शहराध्यक्ष योगेश दरवंदर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते महानकारी न्यूजसाठी आदी माने मिरज आज या ठिकाणी मला खूप आनंद होत आहे जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये माझी सुरुवातीपासून असणारे ग्रामीण भागातील सहकारी सातत्याने ज्याने आमच्यावरती मनापासून प्रेम केले भरथांना कुंड कुण्ण, कुंडले आणि त्यांचे सर्व सहकार्याने आज ते आज त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केला निश्चितच एक मिरज तालुक्यातील ताकदीचं नेतृत्व असणार भारतानांकडे बघितलं जाते आणि एक मिरज पूर्व भागात एक अतिशय त्या पंचकृषीमध्ये विकासाचा डोंगर आणि सगळ्या प्रत्येक गोरगरिबांच्या अडचणीला ताकतीने उभारणारे भारतांना कुंडले आज त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं सो सोसायटी चेअरमन सरपंच उपसरपंच सर्व सदस्य संचालक आणि स गावातील सर्व ज्येष्ठ आणि प्रमुख लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जनसुरक्षा शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला एक निश्चितरित्या एक विकासाचं कायम डो, डो, डो डोक्यामध्ये आणि डोळ्यापुढं धोरण ठेवून त्या ठिकाणी भारतांना त्यांचे सर्व सहकारी काम करतात आज पक्षामध्ये त्यांचा अधिकृतपणे प्रवेश झाला आहे येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या माध्यमातून निधी शासकीय कमिट्यांवर असणारी पदं ही ती गावा कायमच वंचित ज्यापासून राहिले त्याच्या सगळ्या जग त्या गावावरचा अन्याय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्यांचा प्रयत्न राहील आणि भारतांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो येणाऱ्या काळामध्ये ज्या सगळ्या निवडणुकी असतील सगळे कार्यक्रम असतील त्यामध्ये पक्षाच्या वतीनं विहिरहिरीनं भाग घेतील आणि एक पक्षाला चांगलं व्यवस्था केली जाईल एवढे मला त्या ठिकाणी वाटतंय